मिळताना दिसतंय. त्यावर विरोधकांकडून शंका उपस्थित केली जाते. असं महाराष्ट्रात होऊच शकत नाही असा दावा संजय राऊत करताय.
त्यांना लक्षात येत नाही की अंडर करंट किती होता या भगिनींचा. आम्ही ज्या ज्या सभेला जात होतो त्यावेळेस 70-70% महिलाच असायच्या उपस्थित. आणि आता माझ्या कार्यकर्ते म्हणायचे, साहेब इतके खुश असायच्या आणि इतका पॉझिटिव्ह रिस्पॉन्स द्यायच्या, त्यावेळेस फार मोठा परिणाम झाला, फार मोठा म्हणजे फार मोठा.
मिळताना दिसतंय. त्यावर विरोधकांकडून शंका उपस्थित केली जाते. असं महाराष्ट्रात होऊच शकत नाही असा दावा संजय राऊत करताय.
त्यांना लक्षात येत नाही की अंडर करंट किती होता या भगिनींचा. आम्ही ज्या ज्या सभेला जात होतो त्यावेळेस 70-70% महिलाच असायच्या उपस्थित. आणि आता माझ्या कार्यकर्ते म्हणायचे, साहेब इतके खुश असायच्या आणि इतका पॉझिटिव्ह रिस्पॉन्स द्यायच्या, त्यावेळेस फार मोठा परिणाम झाला, फार मोठा म्हणजे फार मोठा.
मिळताना दिसतंय. त्यावर विरोधकांकडून शंका उपस्थित केली जाते. असं महाराष्ट्रात होऊच शकत नाही असा दावा संजय राऊत करताय.
त्यांना लक्षात येत नाही की अंडर करंट किती होता या भगिनींचा. आम्ही ज्या ज्या सभेला जात होतो त्यावेळेस 70-70% महिलाच असायच्या उपस्थित. आणि आता माझ्या कार्यकर्ते म्हणायचे, साहेब इतके खुश असायच्या आणि इतका पॉझिटिव्ह रिस्पॉन्स द्यायच्या, त्यावेळेस फार मोठा परिणाम झाला, फार मोठा म्हणजे फार मोठा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.